नमस्कार, आपण पाहत आहात LOKSamrat maharashtra news. आज आपण आहोत कराड चिपळूण महामार्गावर. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, कराड चिपळूण महामार्गावर पाणी आल्यामुळे या ठिकाणी कराड चिपळूण महामार्ग बंद करण्यात आलेला आहे. तुम्ही या दिशेने सुद्धा, पाठीमागच्या दिशेने सुद्धा पाहू शकता, पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज होऊन पोलीस कडोकड बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. तुम्ही वरच्या दिशेने सुद्धा पाहू शकता, यामध्ये हेळवाक मधील काही घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. हेळवाक मधील काही घरामध्ये पाणी घुसलेले, अर्धवट घरे या ठिकाणी बुडालेले आहेत. त्यामुळे हेळवाक मध्ये पूर परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. आपल्या बरोबर पोलीस पाटील आहेत. काय खबरदारी घेतलेली आहे शासनाकडून?
सकाळपासूनच हेळवाक गावामध्ये पूर परिस्थिती आहे. तर खबरदारीची योजना म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलेलं आहे.
आता सध्या कराड चिपळूण महामार्ग बंद आहे, त्या याने काय केलेलं आहे, काय उपाययोजना काय केलेली आहे?
तर त्यासाठी आम्ही ज्या अवजड वाहनं आहेत ते थांबवून ठेवणार आहोत आणि ज्या हलक्या गाड्या आहेत, कार वगैरे, तर त्यांना पर्यायी रस्ता आहे, त्या रस्त्याने त्यांची वाहतूक केली जाईल आणि पुराचं पाणी थोडंसं कमी झाल्यानंतर अवजड गाड्या देखील सोडण्यात येतील.
अशा सर्व घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.